हाय मित्रांनो, नमस्कार. या ठिकाणी खडकदेवळा या ठिकाणी सहज आज सुट्टीचा दिवस होता, रविवार, आणि माझे मित्र परशुराम भाऊ, परशु, मी त्यांना परशु असं म्हणतो, आम्ही दोघं सोबत फिरायला या ठिकाणी आलो. या ठिकाणी आल्यानंतर नाही का मला एक असं बघायला भेटलं, एक चांगलं असं सौंदर्य निसर्गाचं. हे बघा, या ठिकाणी एक झाड दिसते तुम्हाला, मी झूम म्हणून दाखवतो हा. आणि त्या झाडावरती ना ते प जे रॉबर्ट पक्षी वगैरे बाहेरून आणतो ना आपण, तसे ते पक्षी नॅचरल आहे त्या ठिकाणी ते झाड. आणि त्या झाडावरती बघा कसं त्यांनी हे बनवलं आहे, ते घ त्यांचे घरटं त्याच्यात कसे राहतात ते आता मी तुम्हाला लगेच दाखवतो ते. हे बघा, या ठिकाणी हे नॅचरल असं झाड आहे आणि या झाडावरती बघा इथं असं खाली पाणी वगैरे. यांनी काय केलं माहिती आहे का, ह्या पाण्यामुळे तिथं कुठला साप वगैरे जाणार नाही या हिशोबाने त्यांनी त्याचे घरटे बनवले बा नॅचरल. आणि हे पिवळ्या रंगाचे बर्ड आहेत, हे बघा घरटे आहे का. आणि हे पक्षी लोक म्हणजे भरपूर असे विकत आणून सनी ते असे घरटे बनवून बनवतात. हे नॅचरल नैसर्गिक सौंदर्य या ठिकाणी पाहायला भेटलं, ते आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर आता आम्ही अशी सुरुवात करतो. इकडे हा तळ्याचा त्या पाळूचा भाग आहे आणि इकडे आम्ही आता जाणार आहे. हे बघा आता, तर आता आपण जाऊ या डॅमकडे म्हणजे तळ्याकडे. आणि हे बघा एकदम अप्रतिम नैसर्गिक सौंदर्य या ठिकाणी. इथं पाणी वाहत असते बरं का, आणि खूप अशा माशा वरून सनी अशा या ठिकाणी खाली पडतात, खूप लोक ते पकडायला येतात. एकदम भव्य असं हे ठिकाण आहे, खडकदेवळा धरण असं याला म्हटलं जाते. या ठिकाणी जेव्हा पाणी पडतं ना मित्रांनो, हे बघा असा खूप छान वाटतं. इथं पूर्ण मच्छी पकडल्या जाते, मोठे मोठे माशा तळ्यातल्या खाली पडते त्यावेळेस. आणि असा भव्य असा निसर्गरम्य ठिकाण असल्यामुळे इतके लोक इथं पाहायला येतात त्यावेळेस, खूप छान वाटतंय. हे बघा, आता आपण वरती जाऊन बघूया काय येतं. अर छान चुकला आपण. चिमण्यांचे घरटे, आम्हाला बघून पक्षी उडून जात आहे घरट्यातून. बघा नॅचरल घरटे आहे. तळ्याचा भाग. आणि हे परशुभाऊ आमचे वरती आहेत त्यांनी या ठिकाणी. भाऊ तुम्ही किती वेळा आला इथं परशुभाऊ?
तरी तीन चार वेळेस आलोय.
तीन चार वेळेस का?
हो हो.
वाव, खूप छान नजारा आहे हो, काय भारी वाटतंय जंगल वगैरे, एकदम जबरदस्त वाटतंय.
हा डॅम अजून पाहिजे तसं भरला नाही तो. अजून हे धरण भरपूर असं भरण्याचं बाकी आहे, अजून शंभर टक्के झालं नाही अजून. ज्यावेळेस हे होईल ना त्यावेळेस बघा इथून हा जो लुक आहे ना, हा लुक एकदम जबरदस्त आहे. हा पॉईंट खूप छान वाटतंय. आणि जेव्हा इथून मा- याची लेवल होते ना, तर इथून पाणी पडतं, ते खूप छान दिसते मस्त. हे बघा, क्लोज करून दाखवतो थोडं इकडून असं. हा डोंगरगावचा भाग आहे, इकडे डोंगरगाव आहे आणि हे अजिंठा डोंगर रांगा, अजिंठा डोंगर.